Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मुंबईत गर्दीची सुनामीची लाट, आज सायंकाळनंतर काय होणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या या मागणीचा निर्धार करून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra तील कानाकोपऱ्यातून लाखो मराठा समाज बांधव आज मुंबईत धडकले. मुंबईत जिकडे तिकडे मराठ्यांचं भगवं वादळच घोंगावत होतं. पहाटेपासूनच शेकडो गाड्या आणि मराठा बांधव टप्प्याटप्प्याने मुंबईत दाखल झाले. मनोज जरांगे पाटील यांना आज एकाच दिवसाची आझाद मैदानावर आणि तेही सायंकाळी सहा वाजेपर्यंत परवानगी देण्यात आली आहे. पाच हजार लोकांच्या उपस्थितीतच हे आंदोलन करावे अशी मर्यादा घालून दिली असली तरी आंदोलन सुरू होण्यापूर्वीच हे मैदान हाऊसफुल झालं. आज सायंकाळनंतर मनोज जरांगे पाटील कोणता निर्णय घेणार आणि हे उपोषण स्थगित करण्यासाठी शासन काय हालचाली करणार याची उत्सुकता तमाम Maharashtra ला लागली. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आजचे हे आठवे मोठे आंदोलन आहे. त्यांची जादू अजूनही कमी झाली नाही, त्यामुळे फडणवीस सरकारची डोकेदुखी वाढली आहे. दक्षिण Solapur चे आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा संपन्न. पर्यटन सप्ताहाचे सांगितले नियोजन. Solapur शहरातून वाहणाऱ्या आदिला नदीची हद्द निश्चित करण्यासाठी महापालिकेने पाटबंधारे विभागाकडे लावला तगादा. आता जलसंपदा विभागाकडून नदीची रेड आणि ब्ल्यू लाईन बाबत रेखांकन केले जाणार. Solapur डीजे मुक्त करण्यासाठी एक्क्याण्णव अडुसष्ट बहात्तर सत्त्याण्णव एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर मिस्ड कॉल देण्याचे वीरशैव व्हिजन आणि डीजे मुक्त कृती समितीने केले आवाहन. सलग दहा वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याच्या मागणीसाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे म्हणाले, नदी आणि नाल्यांच्या बाजूने सहा मीटर जागा सोडूनच बांधकाम परवानगी दिली जाणार.
गणेशाची स्वारी सोमाणी हुंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कारसोबत. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव शून्य एक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
सोलापुरातील एकोणीस नाल्यांच्या रुंदीकरण आणि खोलीकरणासाठी शासनाने शंभर कोटी रुपयांचा निधी केला मंजूर. टेंडर देखील निघाले, मात्र नाल्याच्या भोवती असलेली चौतीस अतिक्रमणे काढणे महापालिकेसमोर मोठे आव्हान. Solapur शहर रस्त्यावरील खड्डे निकृष्ट पद्धतीने बुजवल्यामुळे पुन्हा पडले खड्डेच खड्डे. गणेश विसर्जनासाठी आता खड्ड्यांचे विघ्न. Solapur विद्यापीठाचा एकविसावा युवा महोत्सव सांगोला महाविद्यालयात सात ते दहा ऑक्टोबर दरम्यान रंगणार. दौंडमधून उजनी धरणात बावीस हजार क्युसेक्स पाण्याची आवक, तर उजनीमधून भीमा नदीत चाळीस हजार क्युसेक्सचा विसर्ग. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या वाहनासह अवघ्या पाचच वाहनांना मुभा. बाकीची हजारो वाहने ईस्टर्न फ्रीवे मार्गावरून वाडी जंक्शनपर्यंत जाणार. मुंबईत होणार आज अभूतपूर्व कोंडी. मनोज जरांगे पाटील यांच्या आज मुंबईतील आझाद मैदानावर होणाऱ्या उपोषणासाठी तब्बल पंधराशेहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात. वर्धा ते सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गात कोल्हापूर जिल्ह्यातील सहा तालुके वगळले. पिंपरी चिंचवडमध्ये Maharashtra शासन उभारणार इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट, शासन देणार सत्तर एकर जागा. तळ कोकणाला मुसळधार पावसाने झोडपले. मुसळधार पावसामुळे तेरेखोल नदीला पूरस्थिती, पुराचे पाणी बांधा बाजारपेठेत घुसले.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
नाशिकच्या गंगापूर धरणावरून येत्या महिन्यात सी प्लेन सेवा सुरू होणार. Maharashtra एअरपोर्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडे आणि नागरी हवाई उड्डाण मंत्रालयाकडे विमानसेवा सुरू करण्यासाठी सादर केला प्रस्ताव.
लालबागच्या राजाच्या तिजोरीत पहिल्याच दिवशी सेहेचाळीस लाखांचे दान. राज्यातील सर्वच विभागांमध्ये मुसळधार ते जोरदार पावसाचा हवामान खात्याकडून इशारा. Marathi सिने नाट्यसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे वय पंच्याण्णव यांचे गुरुवारी निधन. चिमणराव आणि गुंड्याभाऊ या लोकप्रिय मालिकेतून बाळ कर्वे घराघरात पोहोचले होते. कांद्याच्या दरात यंदा एकोणसाठ टक्के घसरण. Maharashtra त अठ्ठेचाळीस लाख टन तर मध्य प्रदेशात वीस लाख टन कांद्याचा साठा.
Kia, movement that inspires.
Nanded नायगावात ढगफुटी सदृश पाऊस. अग्निशमन दलाकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरू. आतापर्यंत वीस ते पंचवीस जणांना वाचवण्यात यश. एकतीस ऑगस्ट रोजी निवृत्त होणारे राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांना तीन महिन्यांची मुदतवाढ मिळण्याची शक्यता. आजपासून भारतात सुरू होणार आशियाई हॉकी करंडक स्पर्धा. भारतीय हॉकी संघाचा सलामीचा सामना होणार चीनशी. राहुल गांधी म्हणाले, Maharashtra, हरियाणा आणि कर्नाटकमधील मतचोरीचा आम्ही पर्दाफाश केला. आता बिहारमध्ये भाजपचा डाव हाणून पाडू. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आणि उद्या जपानच्या दौऱ्यावर. जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांच्यासोबत होणार मोदींची स्वतंत्र भेट.